गुड मॉर्निंग. वेट लॉस जर्नीचा आजचा आपला सहावा दिवस आणि इथे बघा सकाळी सहा वाजता आता आम्ही वॉकला जाण्यासाठी आलो होतो. आणि आजच्या मिनी व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की सकाळचं मॉर्निंगचं माझं वेट लॉससाठीचं डाएट प्लॅन काय असणार आहे ते. त्याच्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा नक्कीच. आणि इथं बघा आता आमचं वॉकिंग रनिंग सगळं झालं. त्याच्यानंतर इकडे बघा सूर्यदेवताचं आगमन पण झालं आता. आणि मग मामा जरा थोडंसं लेट आले होते, म्हणजे आज जरा मामांचे पाय दुखत होते, त्याच्यामुळे आज काय त्यांचा यायचा मूड नव्हता, पण आले सगळे आहेत म्हणून. आणि पक्ष्यांचा एवढा छान किलकिलाट सुरू झाला होता ना, असं मस्त वाटत होतं वातावरण आज खरं सकाळचं खूप छान होतं. आणि मग त्याच्यानंतर आलो इथं, आमची एक्सरसाइज वगैरे झाली, थोडंफार मेडिटेशन वगैरे केलं. मेडिटेशन केलं की कसं छान वाटतं. मग इथं आज आमचं थ्री पॉईंट सिक्स किलोमीटर झालं आणि दोनशे अठ्ठेचाळीस कॅलरीज बंद झाल्या. घरी आले त्याच्यानंतर परत एक ग्लास गरम पाणी घेतलं, दोन तीन बदाम खाल्ले भिजत घातलेले आणि सूप बनवलं होतं मुगाचं, तर त्या आत्तीने मी घेतलं. वेट लॉससाठी खूप फायदेमंद आहे बरं का हे. जेव्हा कधी तुम्हाला भूक लागते तेव्हा नक्कीच तुम्ही सूप घेत जावा. त्याच्यानंतर हे आमचं सकाळचं मॉर्निंगचं जेवण जे अकरा वाजता आम्ही करतो, ज्वारीची भाकरी, शेपूची भाजी आणि मग छोले बनवले होते. कोणत्याही भाजीचा आपल्या आहारात समावेश पाहिजे हो की नाही. तर भेटू परत, बाय.